दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं आपलं नाव सांगा की.
अमोल महादेव भास्कर.
अं, राहणार कुठं?
जवाहरनगर, कोल्हापूर.
अं, कधीपासून शौक चालू आहे तुमचा?
हा लहानपणापासून मला घोडे पाळायचा शौक होता.
बरं, मग आधीपासून तुमच्याकडे घोडे आहेत का?
आधी काय असे नव्हते, दोन वर्ष झाले मला घेऊन आत्ता घोडे. आधी साधे घोडे होते. हा मारवाडी ब्रीड हा राजस्थानवरून आणला.
बरं, आधी कुठले घोडे होते?
आधी साधे घोडे होते.
बरं, मग अं, ह्याला कधी आणला तुम्ही?
याला आणून दोन वर्ष झाले.
बरं, मग याच्या आईवडिलांची काय डिटेल्स आहेत?
आईवडिलांचे डिटेल्स बऱ्यापैकी आहेत. समशेर म्हणून एक घोडा आहे मोठा, एकोणीस कोटी रुपयाचा सुलतान.
बरं.
त्याचा मुलगा समशेर, त्याचा हा बच्चा आहे, त्याचं नाव गब्बर आहे. याला आम्ही घेतली त्यावेळेला जी सतरा लाख रुपयाला आम्ही घेतलेली, आत्ता ही जी एक्कावन्न लाख रुपयाला आमच्याकडे मागणी करत आहेत.
बरं, मग आता याचं वय किती आहे?
त्याचं वय आत्ता साडेतीन वर्ष आहे.
आणि तुम्ही घेतलात किती, कधी, किती वर्षाचा होता?
दीड वर्षाचा होता.
मग आता याचे मार्किंग काय आहेत?
मार्किंग गेला देव पांढरा पट्टा आहे.
हां.
हे जे मागचे दोन्ही पाय पांढरे आहेत, पुढचे पूर्ण ब्लॅक आहे.
बरं, आणि बालबावरीला?
एकदम क्लिअर आहे बालबावरीला.
मग याचे ब्रीडिंग करताय तुम्ही, चालू आहे?
ब्रीडिंग तर अजून काय घेतलं नाही मनात करायचं.
बरं, मग आत्ता वय किती आहे म्हणता त्याचं?
साडेतीन वर्ष आहे.
कोणाला जर ब्रीडिंग करायचं असेल तर अवेलेबल आहे का आता?
आहे ना, खरं त्याच्या लेवलची मादी पाहिजे, मारवाडी जातीची सेम टू सेम, तेव्हा त्याचे ब्रीडिंग करणार.
बरं, मग अं, आपला कॉन्टॅक्ट नंबर. मग ह्याचा आता खुराक काय चालू आहे?
खुराक ह्याला रोज दहा लिटर दूध, हरभर, उडदाची डाळ, शेंगदाण्याची पेंड, तिळाची पेंड आणि गहू भुसा.
आणि आपण आणि कुठल्या कुठल्या प्रदर्शनामध्ये घातले त्याला?
पंजाब, हरियाणा.
मग तुम्ही शोसाठीच त्याला फक्त घेतलाय?
हो, फक्त शोसाठी, शोक म्हणून.
अं, मग रायडिंग ह्याच्यावर चालू आहे का?
आहे, रायडिंग लहान मुलं करतात माझी. बसायला वगैरे एकदम क्लिअर आहे. लहान मुलं असले आपलं शाण्या माणसासारखं फिरवून आणतो.
चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि परत नाव एकदा सांगा की.
अमोल महादेव भास्कर, शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याण्णव शहात्तर शहात्तर.
चालेल, धन्यवाद.
Thank you.